शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणारा आदित्य सीड्स कंपनीचा मोक्ष हा वाण आपण लागवड करू शकता. या वाणाची बोंड ही मोठी टपोरी असतात. शेतकरी मित्रांनो, या वाणाची लागवड आपण पावसाळी किंवा बागायती क्षेत्रामध्ये करू शकता. त्याचबरोबर कीटक प्रतिकार जर पाहिला तर सहनशील आहे. हा जो वाण आहे तो उभट प्रकारे वाढतो. बोंडाचं वजन जर पाहिलं तर 6 ते 6.5 ग्रॅम सरासरी प्रत्येक बोंडाचं वजन आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, मोक्ष या कापसाच्या वाणाची लागवड आपण मे ते जूनमध्ये करू शकता. याची लागवड करताना 4 बाय 2 फूट अंतर ठेवणं गरजेचं आहे. मोक्ष हा वाण मोठ्या टपोऱ्या बोंडांचा आहे. त्याचबरोबर याची बोंड ही व्यवस्थितरित्या फुटतात आणि वेचणी करण्यासाठी सोपा असा वाण आहे. या पिकाचा कालावधी हा 155 ते 160 दिवसांचा असतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणारा आदित्य सीड्स कंपनीचा मोक्ष हा वाण आपण लागवड करू शकता. या वाणाची बोंड ही मोठी टपोरी असतात. शेतकरी मित्रांनो, या वाणाची लागवड आपण पावसाळी किंवा बागायती क्षेत्रामध्ये करू शकता. त्याचबरोबर कीटक प्रतिकार जर पाहिला तर सहनशील आहे. हा जो वाण आहे तो उभट प्रकारे वाढतो. बोंडाचं वजन जर पाहिलं तर 6 ते 6.5 ग्रॅम सरासरी प्रत्येक बोंडाचं वजन आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, मोक्ष या कापसाच्या वाणाची लागवड आपण मे ते जूनमध्ये करू शकता. याची लागवड करताना 4 बाय 2 फूट अंतर ठेवणं गरजेचं आहे. मोक्ष हा वाण मोठ्या टपोऱ्या बोंडांचा आहे. त्याचबरोबर याची बोंड ही व्यवस्थितरित्या फुटतात आणि वेचणी करण्यासाठी सोपा असा वाण आहे. या पिकाचा कालावधी हा 155 ते 160 दिवसांचा असतो.